नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या या पाहिजेत यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. अल्पसंख्याक शाळेच्या एकूण दोन जाहिराती आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पहिली जाहिरात भाषिक अल्पसंख्याक संस्था संचलित एका संस्थेची आहे. श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ, जोड भावी पेठ, कन्ना चौक, सोलापूर. भाषिक अल्पसंख्याक संस्था संचलित कैलासवासी आयप्पा हनुमय्या आब्बा बालोद्यान प्राथमिक विद्यालय या अनुदानित शाखेत शासन नियमानुसार रिक्त जागेवर शिक्षण सेवक नियुक्त करणे आहे. शैक्षणिक पात्रता ही H S C, D T Ed, त्यासोबतच टी ई टी किंवा सी टी ई टीचा पहिला पेपर उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. याच्या शैक्षणिक पात्रतेवरून पात्रतेवरून लक्षात येते की इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीपर्यंत हे पद असणार आहे. पदसंख्या ही एक आहे. या पदासाठी पात्र उमेदवारांनी आवश्यक शैक्षणिक कागदपत्र व स्वहस्ताक्षरित अर्ज सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कार्यालयात सकाळी अकरा ते एक या वेळेत सादर करावेत. टीप: एच एस सी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण, डी टी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण, कला, क्रीडा व संगीत विषयात प्रावीण्य मिळवलेल्या उमेदवारास प्राधान्य राहील. म्हणजेच कला आणि क्रीडा किंवा संगीत या विषयाचे कोणते कोर्स तुमचे झालेले असतील तर तुम्हाला योग्य ते प्राधान्य देण्यात येईल. सदरची नियुक्ती ही शासन निर्णयास अधीन असेल. संस्थेचे अध्यक्ष, सचिव, श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेअंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्याच पेपरला आलेली आहे. तरी जवळील पात्रताधारक स्वतः तुम्ही पात्र असाल तर नक्कीच या जागेचा फायदा घ्या आणि होईल तेवढं जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. लगेच आपण दुसरी जाहिरात पाहू. चला तर मग. प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था आरमोरी ही संस्था देखील धार्मिक अल्पसंख्याक म्हणजेच बौद्ध धार्मिक दर्जा प्राप्त आहे. तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली द्वारा ही संस्था संचलित असून श संस्था ही शंभर टक्के अनुदानित आहे. या संस्थेअंतर्गत येणारं जे विद्यालय आहे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली या विद्यालयाअंतर्गत खालील पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. आठवी म्हणजेच वर्ग सहावी ते आठवीकरिता हे पहिलं पद भरावयाचं आहे. या पदाची शैक्षणिक पात्रता बी ए, बी एड इंग्रजी वाङ्मयमधून झालेलं असणं गरजेचं आहे. त्यासोबतच टी टी किंवा सी टी टीचा दुसरा पेपर उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. पदसंख्या एक, प्रवर्ग खुला. अनुक्रमांक दोन शिक्षण सेवक हे पण वर्ग सहावी ते आठवीकरिता पद आहे. या पदाची पण पात्रता B S C, B Ed गणित, त्यासोबतच टी ई टी किंवा सी टी ई टीचा पेपर दोन उत्तीर्ण असणे गरजेचे असणार आहे. पदसंख्या ही एक असून प्रवर्ग खुला आहे. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव शिक्षण सेवक. इयत्ता पाचवीकरिता हे पद भरावयाचं आहे. त्यासोबतच या पदाची शैक्षणिक पात्रता ही H S C, D Ed, T E T उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. गणित आणि सामान्य विज्ञान या विषयासाठी हे पद असणार आहे. पदसंख्या एक असून प्रवर्ग हा खुला राहणार आहे. त्यासोबतच सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील सर्व पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक आठ दोन दोन हजार सव्वीस रोज रविवारला दुपारी बारा वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय, आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्ताऐवजासह उपस्थित राहायचं आहे. सचिव, प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली या संस्थेअंतर्गत ही जाहिरात आजच्या पेपरला आलेली आहे. एकूण तीन पदं आहे आहेत. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करत जा आणि तुमच्या जवळील पात्रकांधारकांपर्यंत नक्कीच व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून या जाहिरातींचा त्या सर्वांना फायदा होईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठीच म्हणजेच अशाच नवनवीन जाहिराती रो दररोजच्या दररोज सर्वात आधी आणि वेगवेगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत नक्कीच जुळून राहा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे नवीन व्हिडिओ टाकल्याच्या नंतर लगेच कळत राहील आणि तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद.